साचा मशीन न वापरता, पापड न लाटता, थेंबभरही तेलाचा वापर न करता 4 पट फुलणारे खमंग खुसखुशीत असे उपवासाचे पापड बनवायला अगदी सोपे आहे. 4 पट फुलणारे हे पापड बनवलेले आहे भगर म्हणजेच वरईचे तांदूळ वापरून. दरवर्षी उन्हाळी वाळवणीमध्ये तेच तेच साबुदाणा बटाट्याची चकली आणि पापड खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल, वेगळ्या चवीचे हे पापड जरूर ट्राय करा. पापड न लाटता बनवलेले आहे, पण तरी देखील एकही पापड चिरलेला नाही, अगदी परफेक्ट पापड तयार होतात. मदतीला कुणी असो किंवा नसो, अगदी एकटे सुद्धा तुम्ही हे पापड सहज बनवू शकता. खमंग खुसखुशीत असे उपवासाचे पापड जे बनवायला खरंच सोपे आहे. दरवर्षी तेच तेच पापड बनवून आणि खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही वेगळी रेसिपी जरूर ट्राय करा. मग चला बनवूया रेसिपी, पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. 1 किलोच्या प्रमाणामध्ये पापड बनवणार आहोत, त्यासाठी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. जाड किंवा बारीक कोणताही साबुदाणा वापरू शकता, पण घेताना एखाद्या भांड्याने मोजून घ्या, जेणेकरून त्यामध्ये जेव्हा पाणी घालू त्याचं प्रमाण चुकणार नाही. 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्यावर भरपूर पावडर असते. साबुदाणा स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतला त्याच वाटीने 2.5 वाटी पाणी यामध्ये घातलं. पाणी मात्र थंडच आहे, कोमट किंवा गरम वापरायचं नाही. साबुदाणा बुडून वरती 1 इंच पाणी राहील एवढं पाणी घालून 7 ते 8 तास साबुदाणा चांगला भिजवून घ्यायचा. सकाळी पापड बनवायचे असतील तर रात्री साबुदाणा भिजवायचा आणि बघाल तर अगदी परफेक्ट साबुदाणा भिजला आहे, जरासुद्धा कण त्यामध्ये राहता कामा नये. पापड बनवण्यासाठी वरईचे तांदूळ घेतले आहे 250 ग्राम म्हणजेच पाव किलो. अर्धा किलो साबुदाणा होता, त्यासाठी पाव किलो वरईचे तांदूळ, ज्याला भगर म्हणतात, सामाके चावल किंवा वरईचे तांदूळ. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात हे कमेंट्समध्ये जरूर सांगा. 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, पण हे तांदूळ भिजत ठेवायचे नाही, लगेचच शिजवून घेणार आहोत. तर एक मोठं भांडं घ्यायचं, ज्या वाटीने आपण साबुदाणा आणि भगर मोजून घेतली त्याच वाटीने 1.5 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. वरईचे तांदूळ शिजण्यासाठी यामध्ये थोडं जास्तीचं पाणी घालायचं, तर 1.5 वाटी पाणी घालून घेतलं. पाणी थोडंसं गरम झालं की अर्धा चमचा जिरे, 1 चमचा घातला आहे मीठ किंवा चवीनुसारही घालू शकता. 1 चमचा यामध्ये लाल तिखट घालायचं. लाल तिखट घालायचं नसेल तर हिरवी मिरचीची पेस्टही वापरू शकता. 2 चमचे हिरवी मिरचीची पेस्ट घालून घ्यायची. लगेचच यामध्ये वरईचे तांदूळ घालून घ्यायचे. गॅस मध्यम आचेवर ठेवून 5 मिनिटं हे चांगलं शिजवून घेऊया. हे पापड बनवताना जरासुद्धा तेलाचा वापर केलेला नाही. 5 मिनिटं भगर शिजत आली, थोडंसं मिश्रण घट्टसर झालं की लगेचच त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालून घ्यायचा.
गॅस कमी आचेवर ठेवायचा आहे आणि मग साबुदाणा घालायचा. बरं, साबुदाणा शिजण्यासाठी वेगळं पाणी घालण्याची अजिबात गरज नाही. सुरुवातीलाच आपण जे 1.5 वाटी पाणी वापरलं त्यामध्ये साबुदाणा व्यवस्थित शिजला जातो, कारण साबुदाणा भिजवतानाच आपण त्यामध्ये जास्तीचं पाणी घातलेलं आहे, त्यामुळे वेगळं असं पाणी घालण्याची गरज नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यासाठीच एखादं मोठं भांडं घ्या, जेणेकरून हे सगळे पदार्थ एकजीव करता येईल. छोटं भांडं असेल तर सगळे पदार्थ एकजीव होणार नाही, व्यवस्थित मिक्स करता येत नाही. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं, यावर झाकण ठेवायचं. 5 मिनिटं कमी आचेवर एक वाफ काढून घेऊ, म्हणजे साबुदाणाही शिजला जाईल. 5 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढून अगदी तळापासून व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवायचा आहे, पण त्यामध्ये जरासुद्धा पाणी वापरायचं नाही. पुन्हा एकदा हे मिक्स करून घेतलं, यावर झाकण ठेवून कमी आचेवर 5 मिनिटं एक वाफ काढून घेऊ. या पापडांमध्ये बटाटा देखील वापरलेला आहे. 250 ग्राम म्हणजेच पाव किलो बटाटे आहे. बटाटे शिजवून त्याची साल काढून नंतर ते किसून घ्यायचे. किसून का घ्यायचे? जर बटाट्याचे तुकडे राहिले आणि पापड बनवले तर पापडांना चिरा पडतात, त्यामुळे बटाट्याचा एकही तुकडा राहता कामा नये, यासाठीच किसून घ्या किंवा मग स्मॅश करून घेतले तरी चालेल. बटाटा किसून होत आहे तोपर्यंत 5 मिनिटं आपण हे मिश्रण वाफवण्यासाठी ठेवलं होतं. 5 मिनिटांनंतर अगदी परफेक्ट शिजलं देखील जातं. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि एकसारखं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगदी तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचं. साबुदाणाही परफेक्ट शिजला आहे, ट्रान्सपरंट झाला आहे. गरम असताना लगेचच बटाट्यामध्ये हे मिश्रण घालून एकसारखं करून घ्यायचं. अजिबात थंड होऊ द्यायचं नाही. थंड झाल्यानंतर जर पापड बनवाल तर ते व्यवस्थित होणार नाही आणि चिरतील देखील. त्यामुळे बटाट्यामध्ये आता हे मिश्रण एकसारखं करून घ्या. साबुदाणा, भगर आणि बटाटा हे एकजीव झालं पाहिजे, यासाठी एखादा चमचा, ग्लास, वाटी किंवा मग स्मॅशरने देखील हे मिक्स करून घेऊ शकता. 5 ते 6 मिनिटं तरी चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. बऱ्यापैकी गरम आहे त्यामुळे हाताने करू शकत नाही, यासाठीच एखादं भांडं, चमचा किंवा स्मॅशर वापरा. आता लगेचच पापडही बनवून घेऊया, पण आजचे पापड न लाटता बनवायचे आहे. तर पापडाचं हे मिश्रण घेतलं, त्यावर प्लास्टिकचा पेपर ठेवायचा, प्लेट किंवा मग एखादी जड वस्तू घ्यायची आणि चांगली प्रेस करून घेतलं की बघा मस्त असा आपला हा पापड तयार झाला आहे ना. एकदम साधी सोपी पद्धत, अजिबात पापड लाटण्याची गरज नाही. अगदी हाताने सुद्धा तुम्ही पापड बनवू शकता, जरासुद्धा मशीन किंवा साचा वापरण्याची गरज नाही. पापड किती मोठा किंवा लहान हवा त्यानुसार हे मिश्रण घालून घ्यायचं, त्यावर प्लास्टिकचा पेपर ठेवायचा, एखादी जड वस्तू घ्या किंवा मग प्लेट घेऊन त्याने प्रेस करून घेतलं की एकसारखा पापड तयार होतो. पण पापड बनवताना खूप पातळ बनवायचा नाही, थोडासा जाडसरच ठेवायचा. पातळ पापड असेल तर तो चिरला जाईल. मदतीला कुणी असो किंवा नसो, एकटेसुद्धा तुम्ही हे पापड सहज बनवू शकता. अशाच पद्धतीने हे सगळे पापड बनवून घेतले आहे आणि बघाल तर मस्त असे आपले हे उपवासाचे पापड तयार झाले. पहिल्या दिवशी पंख्याच्या हवेखाली सुकवले आणि दुसऱ्या दिवशी मात्र उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहे.
सुकल्यानंतर बघाल तर जरासुद्धा पापड चिरलेले नाही. कुणीही म्हणणार नाही की हे पापड आपण न लाटता बनवलेले आहे. उन्हाळी वाळवणीचा पदार्थ आहे म्हटलं की 1 ते 2 दिवस उन्हामध्ये चांगला सुकवून घ्यायचा, म्हणजे वर्षभर पापड टिकतात, खराब होत नाही. 1 किलो साहित्यामध्ये जवळपास 80 ते 90 पापड तयार झाले. पण पापड परफेक्ट तयार झाले आहे की नाही यासाठी ते तळून बघणंही तितकंच गरजेचं आहे. जर पापड चांगला फुलला तरच समजायचे आपले पापड हे व्यवस्थित परफेक्ट तयार झाले. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर पापड तळून घ्यायचा. कढईभर फुलणारा खुसखुशीत असा हा उपवासाचा पापड बघता क्षणी खावासा वाटेल. या पापडांमध्ये जरासुद्धा बेकिंग पावडर, पापडखार किंवा तेलाचा वापर केलेला नाही, तरी देखील अगदी परफेक्ट असे हे वेगळ्या चवीचे 4 पट फुलणारे उपवासाचे पापड, जे बघता क्षणी खावेसे वाटतील आणि बनवायला खरंच खूप सोपे आहे. पहिल्यांदा जरी बनवाल तरी अगदी परफेक्ट पापड तयार होतील. आजची ही उपवासाच्या पापडाची वेगळी आणि सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.